सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबांचा प्रश्न गेल्या पंचवीस वर्षांपासून प्रलंबित आहे. कुटुंबियांकडून अनेक वेळा मागणी होऊन देखील मुलांसाठी शिक्षण आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जमिनीची मागणी कुटुंबांकडून केली जात आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार अमित देशमुख यांनी शहीद जवानांना प्रश्न पालकमंत्र्यांकडे सांगून लवकरात लवकर कुटुंबांना मदत करण्याचे आश्वासन दिले आहे.
युद्धाला आज पंचवीस वर्षे पूर्ण होत आहेत आणि कारगिल युद्धामध्ये जे पाचशे सत्तावीस या ठिकाणी जे जवान शहीद झाले त्यापैकी लातूर जिल्ह्यामधले वीस जवान शहीद झालेले आहेत. मात्र वारंवार त्यांच्या परिवारांकडून मागणी होते की ना त्यांच्या परिवारांना परिवारातला सदस्य एक नोकरीला घ्यावा आणि पाच एकर जमीन अशी त्यांची नावे करावी अशी वारंवार मागणी होते, मात्र प्रशासन याकडे दखल देत नाही. या यावर काय?
नाही, आता उद्या जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे, पालकमंत्री गिरीश महाजन येणार आहेत. हा मुद्दा महत्त्वाचा आहे, आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आणि कदाचित याच्यामध्ये लगेच सरकारकडनं त्यांना मदत होईल अशी आपण काळजी घेऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुशोभीकरणाचा प्रश्न आहे सर.
लातूर शहर महानगरपालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, अनधिकृत बांधकामं, बांधकाम परवाना, पथदिवे असे अनेक प्रश्न आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत आणि याच्यावर ठोस पावलं त्यांनी उचलावीत आणि नागरिकांच्या अडचणी दूर कराव्यात अशी आम्ही त्यांना विनंती, सूचना केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की याच्यावर त्यांनी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे आणि ती अधिक प्रकर्षाने, प्रखरपणे ती उचलतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळं नागरिकांना देखील माझी अशी विनंती आहे, आव्हान आहे की एखाद्या नागरिकाची जर अडचण होत असेल लातूर शहर महानगरपालिकेमध्ये परवाना हवा आहे किंवा बांधकाम परवाना हवा आहे किंवा कचरा उचलला जात नाही, या ज्या रस्ता समजा एखादा नादुरुस्त आहे, वाहतुकीची कोंडी काही ठिकाणी होते, पथदिवे नाही आहेत, त्यांनी संपर्क करावा आमच्याशी, आम्ही महापालिकेला संपर्क करू, संवाद साधू आणि त्यांचा प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न करू.
दुसरी गोष्ट, मागच्या वर्षी ज्या लोकांनी मालमत्ता कर भरलेला आहे त्याचा रेकॉर्ड देखील महानगरपालिकेकडे नाही. काही
आणि दिले आणि बांधकाम झाल्यानंतर आता ते परवाने महापालिकेकडे नाही आहेत अशी महापालिकेची भूमिका जर असेल तर ती अतिशय चिंताजनक आहे आणि याच्यामध्ये नागरिकांची पिळवणूक झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये महापालिकेनं जाहीर प्रकटन प्रसिद्ध करून एखादा कॅम्प घ्यायला हरकत नाही, जेणेकरून जिथं ज्यांच्या काही तक्रारी असतील त्याचं निवारण त्याच्यामध्ये करता येईल.
गुंठेवारी देखील असंच प्रकार आहे लातूर शहरातला. माननीय कलेक्टर महोदयांनी यावरती एक बैठक लावून त्यांना एक महिन्याचा मुदत वाढ दिलेला आहे. जे ना अनधिकृत आहेत त्यांना रेग्युलाइज करून घ्यावा या उद्देशासाठी, परंतु त्यांच्याकडे रेकॉर्डच नाही. कमिशनर बदलला की नियम बदलतो. या बाबतीकडे आपण पालकमंत्र्यांना विशेषतः लक्ष देण्यासाठी काय म्हणतो?
नाही, आता याच्यामध्ये शासनाच्या नियमानुसार जर एखादी स्थानिक स्वराज्य संस्था कार्यवाही करत नसेल तर शासनाला याच्यात हस्तक्षेप करावा लागेल आणि गरज असल्यास चौकशीसुद्धा करावी लागेल. त्यामुळं हे पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ, शासनाच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ आणि याच्यामध्ये सुलभता, सुसूत्रता कशी आणता येईल याची काळजी त्यांनी घ्यावी.
स्मार्ट सिटी होण्याकडे आपले लातूर शहर आपल्या सरकारमध्ये.
स्मार्ट सिटी ही योजनाच मला वाटतं गुंडाळली गुंडाळली आहे, त्यामुळं स्मार्ट सिटी अनेक होतील असं आपल्याला वाटलं होतं, त्या काही झाल्या नाहीत. त्यामुळं लातूर सिटी याचा विकास आपण करू.
Thank you.
Thank you.
O B C आरक्षण बचावासाठी प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रभर दौरा करतायत, काय सांगाल?
मला असं वाटतं ते त्यांचा विचार, त्यांच्या पक्षाचा विचार आहे आणि ते एखादी भूमिका मांडत असतील तर त्याच्यावर आम्ही टिप्पणी करायचं काही कारण नाही. Thank you.